आपण ही डिश ओळखलात का? याला म्हणतात दाल बट्टी. चविष्ट लागते, अप्रतिम चवीला लागते. राजस्थान फेमस अशी दाल बट्टी राजस्थानी लोकांची खूप आवडती आहे. आणि साध्या सोप्या पद्धतीने आपण ही कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही बट्टी बघा, मस्त अशी लेअरवाली खुसखुशीत आपण ही बट्टी बनवलेली आहे. किती खुसखुशीत अशी झालेली बघा, छान लागते चवीला. चवीला जेवढी अप्रतिम आहे ना तेवढीच अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं बनवायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर नक्की बनवून बघा. ही बट्टी अशी डाळीमध्ये कुस्करून घालायची आणि वरून ना मस्त असं साजूक तूप घालायचं भरपूर आणि खायचं अप्रतिम चवीला लागतं. तर एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी असं आपल्या पद्धतीने आपल्या साधे सोपे आपल्या घरामध्ये जे मसाले असतात ते वापरून आपण ही बनवणार आहोत. बाहेरून तुम्हाला विकत काहीही साहित्य आणायची गरज नाही. ही बट्टी अशी खायची, चवीला अप्रतिम लागते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा हा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर हे बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे सर्वप्रथम एक तुरीची डाळ. तर इथे मी अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. या प्रमाणात 4 ते 5 लोकांसाठी आपण ही दाल बट्टी आरामात बनवू शकतो. तर इथे तूर डाळीच्या अर्धी पाव कप इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. सोबतच पाव कप मी मसूरची डाळ घेतलेली आहे. किंवा मसूरची डाळ नसेल तर तुम्ही फक्त तुरीची आणि मुगाची डाळही घेऊ शकता. आता ह्या तिन्ही डाळी ज्या आहेत छान अशा मिक्स करून घ्यायची. मुगाची डाळ घातल्यामुळे काय होतं, छान अशी आपली जी तुरीची डाळ आहे त्याला छान अशी बाइंड असं दाटसरपणा येतो, छान टेस्टही खूप छान लागते. त्यामुळे तिन्ही डाळी नक्की घालून बघा. तर स्वच्छ डाळी धुवून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं 1 ग्लास पाणी. डाळीच्या वरती आपण बघा 1 इंच एवढं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाते. आता यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. तर मी इथे अर्धा चमचा मीठ घालते. यामुळे काय होतं, डाळीला चव छान लागते. आणि हळद घालतोय अर्धा चमचा, यामुळे कलरही खूप छान येतो. तर डाळ शिजवताना आपण यामध्ये हळद आणि मीठ घातलं ना चवीला अप्रतिम डाळ लागते. आता ही डाळीचा डबा आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत. तर कमीत कमी इथे मी 4 शिट्या करून घेते. तुमच्या कुकरला तुम्ही किती शिट्यामध्ये डाळ शिजते तेवढ्या शिट्या करून घ्या. आता डाळ शिजते तोपर्यंत आपण बट्टीचं पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी बघा एखादा कुठला तरी कप घ्यायचा आणि त्याने आपण घेणार आहोत गहूचं पीठ. तर इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ ना थोडंसं जाडसर लागतं, थोडंसं करकरीत जाडसर दळलेलं लागतं, पण आता आपल्याकडे हे जाडसर पीठ नाही आहे, तर त्यासाठी आपण एक अशी ट्रिक करणार आहोत. तर हे बघा, म्हणजे घरामध्ये आपण रोजच्या पोळीसाठी पीठ वापरतो तेच मी घेतलेलं आहे. तर याला थोडंसं असं जाडसरपणा येण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे पाव कप रवा. रवा थोडा बारीकवाला घ्या, जर मोठा असेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरून घ्या. आता रवा इथे घालून घ्यायचा आहे.
सोबतच आपण इथे अर्धा चमचा एवढा ओवा घालायचा आहे. ओव्यामुळे छान चवही येते आणि ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही. तर हातावरती असं चुरून घालायचं आहे आपल्याला ओवा. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर अर्धा चमचा मी मीठ घालते आहे. सोबतच आपली डाळ बट्टी अशी खुसखुशीत होण्यासाठी पाव चमचा एवढा मी बेकिंग सोडा घालते, यामुळे मस्त बट्टी खुसखुशीत होते आतून. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साहित्य खूप कमी लागतं, मस्त अशी बट्टी तयार होते. ही बट्टी तुम्ही असंच बनवून चहाबरोबरही खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागते. माझ्या मुलांनी तर असंच खाल्लेलं आहे, त्यांना खूप आवडली आहे. तर आता हे आपण बट्टीचं पीठ छान असं खुसखुशीत बट्टी होण्यासाठी इथे मी 4 चमचे असं मेल्ट केलेलं तूप घेतलेलं आहे. यामुळे काय होतं, आपल्याला अंदाज बरोबर येतो. त्यामुळे तूप जे आहे मी वितळवून घेतलेलं आहे. तर 4 चमचे मी इथे आधी तूप घातलेलं आहे. आपल्याला जर असं वाटलं की तुपाची अजून गरज आहे तर आपण नंतर घालू शकतो, पण एवढ्या प्रमाणासाठी 4 चमचे तूप बरोबर होतं. तर पिठाला पूर्ण व्यवस्थित आपल्याला तूप असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाच्या ज्या पूर्ण कणाकणामध्ये तूप लागलं की आपले बट्टे जे आहेत मस्त खुसखुशीत होतात. बघा पीठ मस्त व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता हे तुपाचे जे प्रमाण आहे ते ओळखण्यासाठी अशी मूठ बांधून बघायची. मूठ घट्ट आहे म्हणजे आपलं तूप जर एकदम बरोबर आहे. तुम्हाला असं मूठ बांधली गेली नाही तर थोडंसं तुम्ही एका चमचा तूप अजून घालू शकता. तर यामध्ये ना आपल्याला कोमट पाणी घ्यायचं, थंड पाणी नाही, थोडं कोमट पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तोही छान फुलला पाहिजे, त्यामुळे थोडंसं कोमट पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं. एकदम गरम पाणीही नाही घ्यायचं आहे, हलकं कोमट घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. तर बघा हे मस्त असं पीठ मळलं गेलेलं आहे. तर थोडं व्यवस्थित आपण दाबून मळून मळून चांगलं रगडून रगडून हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा पीठ छान असं मळून घेतलेलं आहे, एकदम घट्टही नाही आहे आणि एकदम पातळही नाही, कारण यामध्ये रवा घातला आहे तर थोडासा फुलायला हवा, त्यालाही थोडा टाईम लागेल. त्यामुळे थोडंसं सैलसर असं भिजून आपण हे एखाद्या कपड्याने वगैरे झाकून ठेवून देऊया. 10 मिनटासाठी साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण पुढे काय करायचं आहे ते बघूया. तर 10 मिनटं झालेली आहेत बघा, मस्त अशी आपली पीठ छान असं सेट झालेलं आहे. तर याचे छोटे छोटे पीसेस गोळे आपण बनवून घेणार आहोत, कारण याच्या आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत. तर आता आपण जो रेग्युलर पोळ्यांसाठी जेवढा गोळा घेतो तेवढ्या साईजचे मी गोळे घेतलेले आहेत आणि याचे आपण हे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे लाटायचे आहेत, तर लाटण्यासाठी आपल्याला इथे पिठाचा वापर नाही करायचा आहे, सुखं पीठ नाही लावायचं आहे. तर इथे लावूया आपण तेल, दोन्ही साईडने व्यवस्थित पिठाला तेल लावून घ्यायचं आहे आणि लाटणीलाही तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित लाटली जाते. तर आणि हलक्या हाताने आपल्याला ही मस्त अशी गोल गोल फिरवत ही पोळी लाटून घ्यायची आहे.
एकदम पातळ अशी आपल्याला पोळी लाटायची आणि एकदम इझिली पोळी लाटली जाते, जास्त जाड ठेवायची नाही. तर बघा एकदम पातळ आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. बघा हाताची बोटंही दिसत आहे तेवढी पातळ आपण पोळी लाटून घेतलेली आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व ज्या पोळ्या आहेत लाटून घ्यायच्या आहेत. आता पोळ्या आपल्या लाटून झाल्यानंतर एक पोळी घ्यायची आहे, त्यावरती आपण तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते लावू शकता. तर इथे मी जे मेल्ट केलेलं तूप होतं तेच लावून घेते आहे. पूर्ण पोळीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता यावरती आपल्याला सुकं पीठ वगैरे अजिबात लावायचं नाही, फक्त तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि त्यावर दुसरी पोळी ठेवायची आहे आणि त्या पोळीलाही आपण तेल लावून घेणार आहोत. थोडं साईडने ॲडजस्ट करायचं म्हणजे एकावर एक व्यवस्थित पोळी सेट झाली पाहिजे. तर आता त्या दुसऱ्या पोळीवरतीही आपण असं तेल लावून घेणार आहोत. तर इथे आता पोळीला बघा दोन्ही पोळ्यांना आपण छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपण तिसरी पोळी ठेवणार आहोत. असं एकावर एक तुम्ही आता मी इथे 3 पोळ्यांचा सेट बनवते आहे, रोल बनवणार आहे. तुम्हाला जर जास्त मोठी बट्टी हवी असेल तर 4 किंवा 5 पोळ्यांचीही बट्टी बनवू शकता, पण मी मध्यम साईजच्या मी बट्ट्या बनवते त्यामुळे 3 पोळ्याच मी एकमेकांवर ठेवणार आहे. आणि तिसऱ्या पोळीलाही आपण छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा मस्त तेल लावून घेतलेलं आहे तिन्ही पोळ्यांना. आता याचा आपल्याला एकदम टाईट रोल करायचा आहे. तर अगदी व्यवस्थित गोल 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 फिरवत आपल्याला याचा टाईट रोल बनवून घ्यायचा आहे, म्हणजे मध्ये गॅप राहिली नाही पाहिजे, नाही तर तेलामध्ये आपण जेव्हा बट्टीत फ्राय करू तेव्हा त्या सुटू शकतात. त्यामुळे एकदम घट्ट असं आपल्याला रोल करायचं आहे, व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने जोराही प्रेस करायचं नाही, नाही तर बट्टीचे जे लेअर आहेत ते एकमेकांना चिकटतील आणि लेअरिंग येणार नाही. तर हलक्या हाताने फक्त आपल्याला रोल करत जायचं आहे. आता याच पद्धतीने मी दुसराही रोल बनवून घेते. तर दोन्ही रोल आपले झालेले आहेत. त्यानंतर एखादी अशी चाळणी घ्यायची आणि त्याला वरून तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण, आणि यावरती जे आपण बट्टीचे रोल बनवून घेतले होते ते ठेवायचे आहे. तेल लावल्यामुळे काय होतं, बट्टीचे हे रोल चिटकत नाहीत. तर आता हे दोन्ही रोल आपण मस्तपैकी गॅस चाळणीवरती ठेवून घेतलेलं आहे. कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि मस्त अगदी 10 मिनटं आपल्याला छान असे वाफून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या बट्ट्या छान शिजल्या जातील. एकदम मंद गॅसवरती 10 मिनटं वाफवून घेते बघा मी. तर बट्टी आपली वाफते तोपर्यंत आपली ही डाळ ही छान शिजलेली आहे. तर हिला थोडंसं आपण फेटून घेऊया, म्हणजे डाळ मस्त एकजीव होईल. आता यामध्ये आपण पाणी घालूया, कारण जी बट्टीसाठी डाळ बनवली जाते ती थोडी पातळ असते, त्यामुळे मस्त असं पाणी घालून आपण छान अशी ही डाळ फेटून घेणार आहोत. तर आधी एकसाथ जास्त पाणी घालू नका, थोडंसं पाणी घालून छान फेटून घ्या. जास्त पाणी घातल्यामुळे काय होतं, व्यवस्थित फेटली जात नाही डाळ.
त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपण ही डाळ छान अशी फेटून घ्यायची. बघा मस्त अशी डाळ एकजीव झालेली आहे, छान अशी स्मूथ अशी डाळ झालेली आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये राई घालायचे. राई पूर्ण व्यवस्थित तडकली गेली का यामध्ये आपण घालणार आहोत जिरं. तर अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेले आहे. जिरंही थोडंसं तडकलं का यामध्ये आपण घालणार आहोत हिंग. तर 2 पिंच एवढं मी हिंग घालते. तर हिंगही मस्त असं भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता. सोबतच कढीपत्त्याची पानं घालायची, थोडीशी 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता मिरची आणि कढीपत्ता तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला एकदम मंदवरती ठेवायचा, नाही तर आपली फोडणी जळू शकते. आता 1 चमचा मी ते आलं आणि लसूण किसून घेतलेलं आहे. थोडंसं अर्धा इंच आलं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत. तुम्ही पेस्टही घालू शकता. तर किसून घेतल्यामुळे छान टेस्ट येते, त्यामुळे मी थोडं किसून घेतलेलं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आलं लसूण पेस्ट पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर बघा मस्त असं आलं लसूण पेस्ट ही छान अशी भाजली गेली आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक टोमॅटो मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, किंवा तुम्ही पेस्ट करूनही घालू शकता, पण बारीक एकदम चिरून घेतल्यामुळेही छान टेस्ट येते. तर टोमॅटोही मस्त आपला परतला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर गॅस मंद करा किंवा बंद करून ठेवू शकता, नाही तर मसाले जळू शकतात. तर अर्धा चमचा इथे मी मालवणी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तो घालू शकता. अर्धा चमचा धणे पावडर घालते. जास्त मसाल्याचा वापर आपल्याला करायचा नाही, कारण दाल बट्टीसाठी बट्टीचा टेस्ट यायला पाहिजे. आणि अर्धा चमचा इथे मी काश्मीरी मिरची पावडर घालते, यामुळे कलर खूप छान येणार आहे आपल्या वरणाला. सोबतच पाव चमचा एवढा मी हळद घालते. आपण डाळ शिजवतानाही हळद घातली होती. आणि पाव चमचा गरम मसाला घालते. आता सर्व मसाले आपण छान असे तेलामध्ये परत मिक्स करून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण जे वरण फेटून ठेवलं होतं, डाळ फेटून ठेवली होती, ती घालून घ्यायची पूर्ण डाळ. आता हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही जी आमटी असते ना, डाळ असते, थोडी पातळ असते, त्यामुळे जास्त घट्ट आपल्याला ठेवायची नाही. आणि यामध्ये बट्ट्या मिक्स आपण जेव्हा कुस्करून घालू त्यामुळे तर ती मस्त असं शोषून घेतील पाणी जे डाळीचं आहे, त्यामुळे डाळ थोडी पातळ ठेवायची, एकदम घट्ट गोळ्यासारखे शिजवू नका. तर बघा यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. आता पाणी तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तरी मस्त अशी इतपत अशी आपल्याला पातळ डाळ ठेवायची आहे. कलरही खूप छान आलेला आहे मस्त बघा.
तर यामध्ये आता घालूया मीठ. तर आपण जेव्हा डाळ शिजत ठेवली होती तेव्हाही मीठ घातलं आहे, त्यामुळे अंदाजाने थोडं मीठ आता घाला, कारण नाहीतर डाळ जी आहे खारट होऊ शकते. वरून थोडीशी कोथिंबीर आणि मस्त अशी आपण हे आता डाळीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊन मस्त अशी उकळी काढून घेऊया आपण डाळीला. या जास्त डाळीमध्ये मसाले किंवा कुठलाही वाटण वगैरे घालू नका, कारण डाळ बट्टी म्हटलं ना तर फक्त सिंपल डाळ असते आणि त्याच्यामध्ये बट्टीचा फ्लेवर यायला पाहिजे. त्यामुळे जास्त मसाले घातलात तर बट्टीचा फ्लेवर येणार नाही दाल बट्टीला, त्यामुळे कमी मसाल्यांमध्येच ही डाळ जी आहे बनवली जाते. तर मस्त अशी उकळी काढून घेतलेली आहे बघा डाळीला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. 1-2 मिनटं छान अशी उकळी काढून घेतल्यानंतर आपली मस्त अशी गरमागरम डाळ तयार आहे. ही तुम्ही अशीच ही राईसबरोबर वगैरेही खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागते. तर 2-3 मिनटं डाळ आपली उकळून मस्त तयार झालेली आहे. गॅस बंद करूया, साईडला ठेवूया. आपली बट्टीही मस्त शिजल्या गेल्या आहेत बघा, मस्त कडक झाले. थोडं थंड करून घेऊया आपण. आपल्या बट्टीच्या कट करून घ्यायची आहेत. तर आता इथे अर्धा इंच एवढंच आपण लेअरिंग कट करून घेणार आहोत, जास्त जाड ठेवायची नाही आहे. तर अर्धा अर्धा इंचाच्या बट्ट्या मी कट करून घेते बघा, मस्त अशा लेअर आलेले आहेत, दिसायला खूप छान दिसतात. तर आता ह्या बट्ट्या आपल्या कट करून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता मस्त लेअर आलेली आहे. तर सर्व बट्ट्या ज्या आहेत मी कट करून घेते आणि याला आपल्याला फ्राय करायचं आहे. तर बघा मस्त बट्टीचं कटिंग झालेली आहे आपली. आणि मी पॅनमध्ये तेलही गरम करत ठेवलेलं आहे. तर या बट्ट्यांचे लेअर बघा किती छान आहे. गरम तेल झालं का यामध्ये आपण ही बट्ट्या तेलामध्ये छान अशा फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता. तर मी पॅनमध्ये थोडं तेल घेतल्याने मस्त अशा खमंग खुसखुशीत होईपर्यंत आपण ही बट्टी तळून घेणार आहोत. जशा अळूवड्या दिसत ना तसेच मस्त लेअर आलेले आहेत अळूवडीसारखे. याआधी माझ्या चॅनलवरती अळूवडीच्या बऱ्याच रेसिपी आहेत, वेगवेगळ्या रोल न करता अळूवड्या कशा बनवायच्या त्यांची रेसिपी आहे, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बट्टी बघा एका साईडने छान अशी फ्राय झाली आहे, आपण पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. दोन्ही साईडने मस्त अशी खुसखुशीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. जास्त जाड बट्ट्या न कापल्यामुळे लवकर फ्राय होतात आणि छान खुसखुशीत होतात. तर दोन्ही साईडने बघा मस्त अशा आपण फ्राय करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला गॅस ना मंद मध्यमवरती ठेवायचं आहे. मध्यम गॅसवरती आपण छान अशा कुरकुरीत होईपर्यंत बट्ट्या फ्राय करून घेणार आहोत. तर बघा बट्टी आपली मस्त दोन्ही साईडने फ्राय झालेली, एकदम खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहे. लेअरिंग पण किती छान दिसत आहेत बघा. तर झटपट बनवा ही दाल बट्टी आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तरी बटीनं अशीच तुम्ही खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागते. नेहमी नेहमी नाश्ता काय बनवायचा हा जर प्रश्न असेल तर या पद्धतीने एकदा दाल बट्टी बनवून बघा. तर बघा हे बट्ट्या किती छान दिसतात बघा, खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आपल्या ह्या बट्ट्या झालेल्या आहेत. तर ह्या अशा बट्ट्या आपण कुस्करून ते डाळीमध्ये कुस्करून घालायचे आहेत आणि वरून तूप घालून खायचं आहे. तर एक वाटी डाळीमध्ये साधारण 2-3 अशा बट्ट्या तुम्ही कुस्करून घालू शकता. या प्रमाणामध्ये ना 2-3, 3-4 लोकं आरामात ना ह्या दाल बट्टी खाऊ शकतात. तर बघा मस्त अशा 2-3 मी बट्ट्या कुस्करून घेतलेल्या आहेत. वरून मस्त अशी साजूक तूप घालायचं, तूप थोडं जास्त घालायचं बट्टीमध्ये, म्हणजे चवीला खूप अप्रतिम लागते दाल बट्टी. गरम गरमच सर्व करा, छान लागते. तुम्ही बट्ट्या अशा उकडून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला दाल बट्टी बनवायची आहे तर झटपट फ्राय करून तुम्ही सर्व करू शकता. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.